नमस्कार, मी साधना, माझा आवाज मध्ये आपलं स्वागत. तर पाहूयात एक महत्त्वाची बातमी.
नमस्कार, मी चंद्रकांत वाघोले, सावता सावित्री वधूवर संस्था संस्थापक अध्यक्ष. आपल्याला माहिती देऊ इच्छितो की आपण गेली आठ वर्षापासून वधूवर संस्था मार्फत आपण काम करत आहोत आणि मेळावा अगदी आता हा आपला तिसराच मेळावा आहे आणि अगदी महाराष्ट्रातनं सर्वकडनं मुंबई, पुणे, नाशिक, सातारा, सांगली, कोल्हापूर, सोलापूर, पुणे ग्रामीण, पुणे सिटी असं सर्वकडनं आपल्याला साधारणतः तीन ते साडेतीन हजार लोक जॉईंट आहेत. आणि आपलं हे वधूवर संस्थेचं काम अगदी वर्षभर चालतं आणि आपल्या मोबाईलवरती तुम्हाला तुमच्या घरात बसून बायोडाटे आपल्या संस्थेमार्फत व्हॉट्सअप ग्रुपमार्फत आपण पाहू शकतो. आणि जास्तीत जास्त लग्न जमावेत किंवा प्रत्यक्षात भेटी व्हावेत आणि प्रत्यक्षात भेटणं आणि मोबाईलवरून बायोडाटा पाहून सांगणे, बघणे याच्यामध्ये खूप मोठा फरक असतो. म्हणून हा मेळावा आपण आयोजित करत आहोत. या मेळावा आयोजित करण्याची कारणच ही आहेत की समोरासमोर व वधूवर समोरासमोर येतात, पाहतात प्रत्यक्षात, त्यांची बायोडाटाची माहिती मिळते आणि आपले लग्न जुळण्यासाठी अगदी सोपं होतं. याच्यामध्ये आपल्याला अगदी इंजिनियर, I T engineer वगैरे खूप साऱ्या याच्यामध्ये मुलं मुली असतात, अगदी सामान्यसुद्धा असतात, अगदी दहावी बारावीच्या मुलंसुद्धा असतात. याच्यात एवढंच की मुलींची संख्या जरा कमी प्रमाणात आहे आणि मुलींची शिक्षणं जास्त असतात, त्यामुळे थोडेसे प्रॉब्लेम होतात. तरी आपण मुलीकडच्यांनी बी थोडंसं समजून घेऊन आणि थोडंसं ॲडजस्टमेंट करून लग्न जा जास्तीत जास्त जमावीत हीच आमच्या मेळाव्याची अपेक्षा आहे. हा मेळावा आपण चोवीस मार्च दोन हजार चोवीसला आचार्य अत्रे नाट्यगृह, वाय सी एम हॉस्पिटलच्या समोर, संत तुकाराम नगर येथे आयोजित करत आहोत. त्याची वेळ असेल सकाळी दहा ते संध्याकाळी चार. तर आपण जास्तीत जास्त संख्येने या मेळाव्यात उपस्थित राहावं एवढीच विनंती.
सहभागी होण्यासाठी काय करावं?
मेळाव्यामध्ये सहभागी होण्यासाठी आपल्याला संस्थेने आता आपली संवाद वधूवर संस्था ही रजिस्टर असल्यामुळे संस्थेने एक पाचशे रुपये म्हणून फी ठेवलेली आहे आपल्यासाठी. तर ती फी आपण त्याला स्कॅन पण आपण दिलेलं आहे संस्थेचं. त्या स्कॅनवरती पैसे भरून आपली ऑनलाईन नोंदणी होते. तर जास्तीत जास्त ऑनलाईन नोंदणी करावी, कारण जागेवरती नोंदणी करण्यासाठी खूप गर्दी वगैरे होते. त्यामुळे जास्तीत जास्त नोंदणी ऑनलाईन जर केली तर आम्हालाही पण जास्त सोपं जाईल, एवढी विनंती आपणास करतो मी.
किती तारखेपर्यंत नावनोंदणी करून घेतात?
बावीस तारखेपर्यंत आपण नाव नोंदणी करू शकता ऑनलाईन. त्याच्यानंतर बावीस तारखेनंतर जागेवरती जे काय थोडीफार असेल ती जागेवरती नोंदणी होईल आपली.
आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, बेल बटन दाबा आणि अशा आणखीन घडामोडी पाहत राहण्यासाठी पाहत रहा माझा आवाज.